सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आलेला आहे, पाचवा श्रावणी सोमवार आणि उद्यापासून श्रावण संपत आहे. तर उद्या पिठोरी अमावस्या देखील आलेली आहे. सोमवती अमावस्या अतिशय प्रभावी, सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. म्हणजे शनी अमावस्येपेक्षा पण सोमवती अमावस्या अतिशय प्रभावी आणि मोठी मानली जाते. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आणि उद्याची अमावस्या ही पिठोरी अमावस्या, सोमवती दर्श श्रावण अमावस्या आहे. श्रावणाचा शेवटचा दिवस, शेवटचा सोमवार खूप मोठा दिवस आहे. पोळा सण आलेला आहे. उद्याची अमावस्या प्रत्येक लेकूरवाळ्या आईसाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपल्याला काही उपायसुद्धा आपल्या घरात करायचे आहे. आपण प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला आपण आई, महिला आपण घरात उपाय तापाय करतच असतो आणि करायलाच पाहिजे. तर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून थोडासा ताजा भात उतरवून टाकायचा आहे. थोडासा भात शिजवा, मीठ टाकलेलं असेल चालेल, नसेल टाकलेलं तरीही चालेल. आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. सकाळीच हा उपाय करून घ्या, म्हणजे तो तुम्ही भात उतरवलेला भात चिमणी पाखरांना खायला घातला तर दुपारपर्यंत ते चिमणी पाखरं खाऊन जातील आणि मुलांवरील इडापिडा लगेच उतरून जाईल. तुम्हाला भात शिजवायला पण वेळ नाही तर काय करायचं, मूठभर कच्चे तांदूळ, अख्खे तांदूळ घ्यायचे आणि एक मूल असेल तर एक मूठ तांदूळ घ्या आणि मुलाला उभं करून मुलांवरून 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत ते मूठभर तांदूळ उतरवून टाकायचे आणि पक्ष्यांना बाहेर एखाद्या कोपऱ्यात टाकून द्यायचे खायला. 2 मुलं असतील दोनदा अशी दृष्ट उपाय केला तरीही चालेल. हा सकाळीच मुलं शाळेला जाण्याच्या आत हा उपाय करून घ्या. ज्या मुलांची सकाळची शाळा असेल ते दुपारी 12 साडेबाराला आल्यावर तुम्ही हा लगेचच उपाय केला आईने तरीही चालेल. तर 12 ते 1च्या दरम्यान हा उपाय करूनच घ्या. हा दिवस सोमवती अमावस्या, महिन्यातील प्रत्येक अमावस्या ही पितरांची सेवा करण्यासाठी सुद्धा असतो. आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची थोडी का होईना सेवा करतच असतो. या दिवशी दही भात, आता हे भाताचे उपाय उद्या खूप प्रभावी ठरणार आहे. जी काही अडचणी असतील, घरात किरकिर असेल, लग्न कार्यात काही संतान होण्यात प्रॉब्लेम येत असतील तर उद्या पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी थोडासा भात घ्या, त्यावर थोडं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाकली तर टाका, तुम्हाला नुसता दही भात ठेवायचा तरीही चालेल. पितरांचे नाव घ्या, तुमचे जे पूर्वज गेलेले आहे, वारलेले आहे त्यांचं नाव घेऊन घराबाहेर कावळ्याला तो घास ठेवून द्यायचा आहे. ठेवताना त्याला पाणी ओवाळून टाकायचं आणि पेलाभर पाणीसुद्धा तिथं ठेवून द्या. एखादी अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्या घरात जर पितृदेवतांचा, तुमच्या पूर्वज गेलेल्या पूर्वजांचा फोटो असेल तो फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्याला एखादा हार घाला आणि त्या फोटोसमोर एक दिवा लावून द्या, अगरबत्ती लावा आणि नुसता मग तुम्ही दही भात कावळ्याला बाहेर गच्चीवर किंवा बाहेर एखाद्या झाडाखाली कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. पितरांचे नाव घेऊन उद्या दक्षिणेकडे तोंड करून एक दिवासुद्धा लावून द्यायचा आहे. सकाळीच हा उपाय केला तरीही चालेल. मी म्हटलंच तुमच्याकडं पूर्वजांचे फोटो असतील तो पुसून घ्या, स्वच्छ हार घाला आणि त्यांच्यासमोर एक दिवा दक्षिणेकडे तोंड येईल अशा पद्धतीने लावून द्यायचा आहे. संध्याकाळी सुद्धा एक दिवा महिलांनो माठाजवळ तर रोजच एक दिवा अवश्य लावावा, पण नाही ना रोज जमत का, लहान लेकरं वगैरे असतात, असे उपाय तापाय करायला रोज नाही जमत ना, मग अमावस्या पौर्णिमेला ह्या गोष्टी करायला चुकू नका. नक्की उद्या माठाजवळ सुद्धा एक दिवा लावून द्या. यामुळे काय होतं ना, पितृदेवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात भरभरून, लाख लाख आशीर्वाद आपल्याला मिळतात. दही भाताचा नैवेद्य, माठाजवळ एक दिवा, दक्षिणेकडे एक दिवा लावला तर तुम्हाला लाख लाख आशीर्वाद पितृदेवतांचे नक्कीच मिळतील आणि घरातील अडचणी समस्या असतील संपूर्ण नाश पावतील, संपून जातील आणि घरात सुख शांती येते आणि लक्ष्मी नांदते. तर उद्या हे छोटे मोठे उपाय नक्की करा महिलांनो. उद्या आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. उद्याचा सोमवार प्रत्येकाने धरायचा आहे. काही ठिकाणी मी ऐकलंय 4च सोमवार करायचे, 5वा करायचं नाही, असं करू नका, अशी चूक करू नका. उद्या तर सोमवती अमावस्या आलेली आहे. जास्तीत जास्त जेवढी आपल्या भोलेनाथांची शिवशंकरांची सेवा आपल्याला करायला मिळेल तेवढंच आपलं भाग्य उजळ होईल. तर उद्या प्रत्येकाने श्रावणातला शेवटचा सोमवार धरायचा आहे. जसे आपण 4 श्रावणी सोमवार केले त्याच पद्धतीने उद्या शिवशंकरांची, महादेवांची शिवपिंडीवर पूजा उपासना, शिवमुठीचं व्रत करायचं आहे. सोमवती अमावस्या ही शिवशंकरांना समर्पित असते. उद्या दुधाने नंतर पाण्याने अभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने घातला तरीही चालेल. उद्या शिवपिंडीवर, महादेवांच्या शिवपिंडीवर उद्या अभिषेक करायचा आहे. बेल, चंदन, पांढरी फुलं, गोकर्णीचं फूल मिळालं नक्की व्हा. धोत्र्याची फुलं, फळं मिळाली अर्पण करा, फळं अर्पण करा. उद्या सांगता करायची आहे. आपल्या 5वा सोमवार आहे. देवांना प्रार्थना करा की मी तुमचे 5 सोमवार, श्रावणी सोमवार मनापासून केलेले आहे. चुकलं माकलं असेल माफ करा आणि माझे हे 5ही सोमवार कबूल करा. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या लेकराबाळांवर कायम राहू द्या आणि कायम रक्षण करा. असं म्हणून एखादं फळ तरी किंवा एखादं नारळ असेल किंवा एखादं सफरचंद, केळी, तुम्ही जी फळं नेलेली असेल महादेवांना शिवपिंडीच्या जवळ अर्पण करायची आहे आणि आपल्या 5 सोमवारची सांगता करायची आहे. त्याचबरोबर उद्या दही भाताचं लेपनसुद्धा शिवपिंडीवर करण्याची काही काही ठिकाणी काही काही मंदिरांमध्ये परंपरा आहे, तुम्ही जर नेलेला असेल दही भात तर देवाच्या शिवपिंडीवर लेपन जरूर करा. तुम्हाला करायचं तर नक्की करा. तुम्ही ब्राह्मणांकडून करून घेतला तरीही चालेल. काही मंदिरात हा विधी करतात, यामुळे सुख शांती मिळते, महादेव प्रसन्न आणि शांत होतात आणि सगळे विघ्न संकट अडचणी बाधा निवारण करतात. उद्या उपवास धरायचाच आहे. जसा आपण दर सोमवारी उपवास धरतो तशाच पद्धतीने उपवास धरायचा आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून दर सोमवारी करतो त्याप्रमाणे पूजा करा आणि संध्याकाळी आपण दर सोमवारी जसा उपवास सोडतो तशाच पद्धतीने उपवास सोडायचा आहे. आता पाचव्या सोमवारची शिवामूठ आहे सातू. आता हे सातू म्हणजे काय बऱ्याच महिलांना माहीत नसेल तर काय करायचं, उद्या गहू सातू असेल तर मी म्हणेल अवश्य व्हा. सातूचं पीठ नाही अर्पण करायचं आहे, वाहीचं मूठ आपली सातूची आहे. तर सातू म्हणजे 3 धान्य एकत्र करून ती सातूची मूठ तयार होते. तर काय करायचं, गहू घ्यायचे, तांदूळ घ्यायचे आणि आपले काळे चणे असतात चणे घ्यायचे. असे 3 धान्य एकत्र करून त्याची मूठ आपल्याला देवांना अर्पण करायची आहे. जवस जशी असते जवस, तांदळातली जवस, गहू आणि काळे चणे हे 3 धान्य मिळून सातू बनत असतो. बाहेर पीठ पण मिळतं, तर या 3 धान्यांना मिक्स करून भाजून दळून तेच सातूचं पीठ विकले जातं आणि आपण तेच वापरत असतो. तर ही सातूची मूठ, थोडेसे गहू घ्या, थोडे तांदूळ, तांदळाची जवस नाही मिळाली ना साधे अख्खे तांदूळ घ्या, पण अख्खेच घ्या आणि त्यात आपल्याला काळे चणे टाकायचे आहे थोडेसे. असे 3 धान्य उद्या एकत्र करा आणि महादेवांना 3 मुठी किंवा 1 मूठ सातूची मूठ अर्पण करायची आहे. उद्या पोळा सण आहे, कुठल्याही प्राण्याला इजा करू नका. उद्या गाईला पुरणाची पोळी, आता पुरणाची पोळी नाही जमली माझ्या काही मैत्रिणींना, कारण पुढं गणपती बाप्पाची पण तयारी आपण करत आहोत, पण गावागावाला अजूनसुद्धा पुरणाचा नैवेद्य दिला जातो. पुरणवरण केलं असेल तर गाईला नक्की नैवेद्य द्या, तिला हळदी कुंकू लावा, तिची पूजा करा, तिचे पाय पडा आणि पुरणाच्या पोळीचा नैवेद्य स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा किती भाग्य उजळून जाईल तुमचं, सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. उद्या पोळा आहे, बैलांची सुद्धा पूजा करा. तुमच्या आपल्या गावाला दारोदारी बैल येतात, त्यांना आपण घास खाऊ घालतो, त्यांचे पाय धुतो, त्यांना नमस्कार करतो, हळदी कुंकू वाहतो आणि काहीतरी भेटवस्तू म्हणजे दक्षिणा वगैरे नक्कीच देतो.
जो म्हणजे सांभाळत असतो बैलांना वगैरे त्यांनासुद्धा दक्षिणा दिली काही हरकत नाही. थोडीशी दक्षिणा 10, 11 रुपये, 21 रुपये नक्की द्या. आणि नाहीच काही जमलं तर उद्या चपातीला तूप गूळ लावून आपल्या हाताने गाई मातेला, गोमातेला खाऊ घाला. आता प्रत्येक ठिकाणी बैल गाय मिळेलच असं नाही, तुम्ही एखादी गाय शोधायचीच आहे आणि तिला उद्या चपाती, ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा आणि त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवा, स्वतःच्या हाताने खाऊ घाला. हिरवा चारा तिथं विकत असेल कोणी, तो हिरवा चारा उद्या गाईला नक्की खाऊ घाला. पाय पडा, नमस्कार करा आणि मग घरी या. महिलांनो नक्की हा उपाय करा. उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे गोमातेची. 33 कोटी देवांचं आपल्याला पुण्य लाभेल, म्हणजे देवांची पूजा केलेली आहे. उद्या जर आपण गायीची पूजा केली, 33 कोटी देवी देवतांचे पूजन केल्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. सोमवती अमावस्या आहे, गायीचा उपाय करायला चुकू नका. उद्या प्रत्येक आईने मुलांची, पतीची, घराची, गाडीची नजर काढून टाकायची आहे. मुलांवरून, पतीवरून ताजा भात किंवा तांदूळ, मुठभर तांदूळ 7 वेळा उतरवून घराबाहेर चिमण्या कावळ्यांना खायला ठेवून द्या. सकाळीच हा उपाय करा. भात नसेल शिजलेला, मुठभर तांदूळ घ्या, मुलांवरून 7 वेळा उतरवून पक्ष्यांना खायला ठेवा. पतिदेवांना नजर लागली असेल अशाच पद्धतीने उतरवून टाका तांदूळ किंवा भात. अमावस्येला तांदळाने दृष्ट काढण्याची जुनी परंपरा आहे. पिठोरी अमावस्येला तांदळाने दृष्ट काढण्याची जुनी परंपरा आहे. पिठोरीच्या कहाणी ऐका तुम्ही. कहाणीत सुद्धा मुलाबाळांची मुठभर तांदळानेच त्यांच्या आजी आजोबांनी दृष्ट काढलेली आहे. म्हणून उद्या तांदूळ किंवा भात आपल्या मुलांवरून उतरवून टाका. सगळी इडापिडा उतरून जाईल मुलांची, मुलांची भरभरून प्रगती होईल, हवी तशीच प्रगती होईल. म्हणून हा उपाय करा. सोमवती पिठोरी अमावस्येला जर तुम्ही मुलांची, पतीची मुठभर भात किंवा तांदूळ 7 वेळा उतरवून दृष्ट काढली, लगेच नजर बाधा शत्रू नाश होतो आणि मुलांची हवी तशीच शिक्षणात, अभ्यासात, नोकरीत प्रगती होते. मुलं लहान असो मोठं असो, प्रत्येक आईने हा उपाय कराच. 4 दिवस असेल कुणाकडून तरी हा उपाय करून घ्या. उद्या महिलांना सकाळी आंघोळीच्या पाण्यात सुद्धा मीठ टाकून आंघोळ करायचे आहे. साधं मीठ टाका, खडं मीठ टाका किंवा तुम्ही काळं मीठ टाकलं तरीही चालेल, पण मिठाला खूप महत्त्व आहे अमावस्येला. मिठामुळे प्रत्येकाने नकारात्मकता नाश पावते. मिठाने आंघोळ केल्याने, मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने प्रत्येकाने हा उपाय करा. नकारात्मकता नाश पावते, जीवनात सकारात्मकता येते. घरादाराची सुद्धा उद्या स्वच्छता करायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करून पूजा करा, लक्ष्मी प्रसन्न होते. आपण दरवर्षी लक्ष्मी पूजन सुद्धा अमावस्येलाच करत असतो, म्हणून प्रत्येक अमावस्येला हे उपाय आपल्या घरात झालेच पाहिजे. या छोट्या छोट्या उपायांनी मोठी मोठी सुख आपल्या घरात लक्ष्मी माता घेऊन येते आणि अखंड वास करते, टिकून राहते. म्हणून या दिवशी दिवसभरातून केव्हाही आपल्या घरावरून, गाडीवरून एक एक नारळ उतरवून 7 वेळा उतरवून टाकायला विसरू नका महिलांनो.
तुमची गाडी असेल, घर असेल, एक एक नारळ संध्याकाळी उपाय केला तरीही चालेल. भाताचा उपाय सकाळी करा आणि नारळ ओवाळून टाकताना तुम्ही संध्याकाळी टाकलं तरीही चालेल. घराबाहेर उभं राहायचं, मुख्य दाराबाहेर. महिलांनी करा, पुरुषांनी करा, कुणीही केला, पण घरातल्या मुख्य मुख्य व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. आपल्या घरादाराची दृष्ट नजरबाधा आपणच काढायची, इतरांकडून काढू नका, कारण कुणाच्या मनात काय आहे आपल्याला माहीत नसतं. आपल्या घराची दृष्ट आपण काढा, आपल्या गाडीची दृष्ट आपण काढायची आहे. तर सोमवती अमावस्येला प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळी हा एक उपाय आणखीन सांगत आहे मी तुम्हाला. 6:30 ते 7:30 किंवा तुम्हाला 9-10 वाजले उपाय केला तरीही चालेल, हरकत नाही. हा उपाय प्रदोष काळानंतर रात्रीपर्यंत केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला मोहरी लागणार आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. कोणत्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल, पूजेच्या दुकानात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. हा उपाय करण्यासाठी पिवळी मोहरीच हवी आहे, तुम्हाला पिवळी मोहरीच घ्यायची आहे. तुम्ही आज जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा पिवळी मोहरी थोडीशी घेऊन या, कुठल्याही दुकानात मिळेल. तर पिवळ्या मोहरीचा वापर तांत्रिक कारणांसाठी सुद्धा केला जातो. आता तांत्रिक म्हणजे काही खूप काही घाबरायची गरज नाही. कधी पण घराची, मुलांची दृष्ट, नजर, इडा पिडा, नकारात्मकता घालवण्यासाठी आपण जे उपाय तापाय करतो ते एक प्रकारचे तांत्रिक उपायच आपण करत असतो. साधे सोपे असतात पण तांत्रिक उपाय असे म्हटले जाते यांना. तुमच्या घरात कटकटी आहे, बाधा आहे, नजरदृष्ट, नकारात्मकता असेल. काही घरांमध्ये खूप मोठी घरं, बंगले असतात, पण त्या घरात प्रवेश केल्यानंतर कुठंतरी निगेटिव्ह वातावरण जाणवत असतं किंवा घरातील व्यक्तींचं एकमेकांशी पटत नाही, पती पत्नी, सासू सुना, नंदा जावा, इतर कुणाचंच असेल तरी पटत नाही, असे घरं नकारात्मक वातावरणांनी भरलेले असतात. तुम्ही नोकरी करताय, व्यवसाय करताय, तुम्हाला कोणीतरी विनाकारण त्रास देतंय, तर अमावस्येला आपल्या आजूबाजूची दरिद्री नकारात्मकता मुळापासून बाजूला काढून फेकायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात आणायचं आहे आणि अखंड वास करू द्यायचा आहे त्या माऊलीला. तर काय करायचं, अमावस्येला प्रत्येक घरात माता लक्ष्मी ही प्रवेश करतच असते, हे खरं सत्य आहे. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात येते आणि जिथं जर स्वच्छता उपाय तापाय करतात, महिला आनंदाने निवास करतात, त्या ठिकाणी ती अखंड वास करते. तर उद्या सोमवती अमावस्येला हातात पिवळी मोहरी घ्या, थोडी घेतली तरी चालेल, मूठभर घेतली तरी चालेल आणि त्या मोहरीवर थोडासा अंगारा घ्यायचा आहे, म्हणजे अगरबत्तीची रक्षा घ्या.
ह्या दोन्ही गोष्टी वस्तू हातात घ्या आणि ह्या दोन गोष्टी 11 वेळा हातात घ्यायच्या त्या दोन वस्तू आणि 11 वेळा तुम्हाला काल भैरव अष्टक पठण करायचं आहे. कळालंच असेल. पिवळी मोहरी आणि थोडीशी अगरबत्तीची रक्षा एकत्र घेऊन उजव्या हातात घेऊन बसा. देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून द्या आणि 11 वेळा काळ भैरव अष्टक तुम्हाला पठण करायचं आहे. काळ भैरव देवता ही तांत्रिक देवता आहे. भूत प्रेत पिशाच बाधा वाईट शक्तींना ते हुसकावून लावून टाकतात. कितीही मोठी नकारात्मकता असेल तर ही सेवा उपाय केल्याने काळभैरव देवता आपल्याला या निगेटिव्हिटीपासून मुक्त करतात. कितीही मानसिक, शारीरिक, कौटुंबिक त्रास असेल, कुठलाही त्रास दूर होणारच. तर काळभैरव अष्टक तुम्हाला 11 वेळा पठण करून घ्यायचं आहे. आता ज्यांना वेळ नाही खूप, तर त्यांनी 5 वेळा तरी काळभैरव अष्टक पठण करायचं आहे, बोलायचं आहे. आणि नंतर टॉयलेट बाथरूम सोडून ती हातातील मोहरी प्रत्येक रूमच्या चारही कोपऱ्यात ती मोहरी थोडी थोडी 2-2 3-3 दाणे ती टाकून द्यायची आहे आणि उरलेली हातातील उरलेली मोहरी मुख्य दरवाजा बाहेर फेकून द्यायची आहे, टाकून द्यायची आहे. फ्लॅटमध्ये राहत असाल तरीही चालेल, दाराबाहेर मोहरी कोपऱ्याला टाकून दिली तरीही चालेल. हातपाय धुवून महाराजांना मुजरा करायचा आहे. नंतर इतका प्रभावी उपाय आहे, सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करा महिलांनो. आपल्या घरात सुख शांती यावी, शत्रू दुःख दारिद्र्य पीडा बाधा दूर व्हावी म्हणून हा उपाय नक्की करा. 24 तासाच्या आत सर्व सर्व नकारात्मकता निघून जाईल. तुम्हाला आणखीन एक उपाय सांगते. उद्या संध्याकाळी आपल्या घरात एक धूर करायचा आहे. शांतता नक्की येईल तुमच्या घरात. तर काय करायचं, एक धुपाचं भांडं घ्या, मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यावर तुम्हाला एक चमचाभर तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर कापूर ठेवायचा आहे, त्यावर गुगुळ किंवा लोबान धूप ठेवा आणि तो धूप तुम्हाला जाळायचा आहे, कापूर जाळायचा आणि त्यावर 5 ते 7 लिंबाची कडू लिंबाची पानं जाळायची आहे आणि संपूर्ण घरात हा धूर फिरवायचा आहे. तर उद्या तांदूळावर थोडासा कापूर, गुगल किंवा लोबान आणि कडुलिंबाची ही 2-3 वस्तू, या 2-3 गोष्टी जाळून हा धूर करायचा आहे. घरात पूर्ण ठिकाणी संपूर्ण घरात हा फिरवायचा आहे. देवघरापासून संपूर्ण घर प्रत्येक रूममध्ये हा धूर फिरवा आणि मुख्य दाराशी हे भांडं नेऊन ठेवा. नंतर आपल्या कुलदेवीला, माता अन्नपूर्णेला, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. पितृदेवतांना क्षमा याचना मागायची आहे आणि प्रार्थना करताना, हे माता लक्ष्मी, मी असा धूर केलेला आहे तुला प्रसन्न करण्यासाठी आणि तुझा माझ्या घरात अखंड वास राहण्यासाठी, हे कुलदेवी माता, आमच्याकडनं काही चूकभूल झाली असेल क्षमा कर आणि माझ्या घरातली जी काही नकारात्मकता असेल, बाधा असेल, इडापिडा असेल, नजरबाधा असेल, माझ्या मुलांना लागलेली, मला लागलेली, आपल्या घराला लागलेली, तर संपूर्ण नष्ट होऊ दे असं बोलून प्रार्थना करायची आहे. आणि तो धूप, हा धूर नक्की असा घरात करा. हा धूर घरात करताना दारं खिडक्या बंद ठेवू नका, सर्व दारं खिडक्या उघडून द्या, काही मच्छर वगैरे येणार नाही आणि आले तरी पण ह्या धुराने लगेच जातील निघून आणि मरून तरी जातील किंवा निघून तरी जातील. पण कुठलाही असा उपाय करताना अमावस्या पौर्णिमेला धूर करताना घरात दारं खिडक्या उघडून द्या, नाहीतर काय होतं, जी नकारात्मकता असते ती घरातच राहते आणि आपण फक्त धूर करतोय असं करू नका. दारं खिडक्या नीट उघडून द्या, माता लक्ष्मीला प्रवेशद्वार सजवून ठेवा, म्हणजे माता लक्ष्मी घरात येईल आणि जी नकारात्मकता असेल ती घरातून निघून जाईल. म्हणून हे उपाय नक्की करा महिलांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.